श्री स्वामी समर्थ. तर हे आहे माझं मिनी गार्डन, म्हणजेच गॅलरीत छोटंसं गार्डन मी बनवलेलं आहे. तर त्याला छान छान फुलं आली आहेत, गुलाबाची फुलं आली आहेत. तर ते मी तुमच्यावर शेअर करते. आणि मागे जे वॉल पेंटिंग दिसतं आहे ते मीच काढलेलं आहे. जेव्हा लॉकडाऊन चालू होता, म्हणजेच आता 2-3 वर्ष झालेले आहेत, लॉकडाऊनमध्ये काढलेलं होतं मी ते. आणि आता हे तुम्ही बघू शकता, ही छान छान छोटी छोटी फुलं मी आणि झाडांना नुकतंच मी पाणी घातलं, त्यामुळे मस्त अजून टवटवीत दिसत आहेत. नंतर गुरुवार होता, तर हळदीचं लेपन केलेलं आहे उंबरठ्यावर. हळदीचं लेपन का करावं? कारण की वाईट शक्ती आतमध्ये येऊ नये किंवा कुठले संकट येऊ नये, त्यासाठी आपण हळदीचं लेपन करतो. आणि गुरुवार हा सण असल्यासारखंच आहे माझ्यासाठी, कारण मी स्वामी भक्त आहे. तर स्वामींची सेवा ही करायला मला खूप आवडते. आणि मनात काही नसते की मी तुमचं हे करते म्हणून मला हे द्या ते द्या, माझ्या मनात काही नाही, फक्त स्वामी सेवा भक्तिभावाने करायची, बस इतकंच करा. तर अशा प्रकारे. आणि मी दर गुरुवारी अध्याय वाचते आहे, तर तेच नंतर म्हणजे पूजा झाल्यानंतर मी वाचते. तर दोन दोन पूजा मला करायच्या आहेत, कारण की मार्गशीर्षचा गुरुवार पण आपला सुरू आहे, तर त्याची पण धावपळ हे सगळं माझं चालू आहे. तर मी थोडं थोडं शूट केलं आणि तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर ही बघा, ही माझी लक्ष्मीची पूजा झालेली आहे, दूध चढवलेलं आहे, पान सुपारी, गणपती बाप्पा, लक्ष्मीचा फोटो, लक्ष्मीची मूर्ती हे सगळं मी ठेवलेलं आहे. नंतर तिला तयार केलेलं आहे छानपैकी, फळं ठेवलेली आहे, दिवा लावलेला आहे, चौरंगावर मांडलेला आहे, खाली रांगोळीसुद्धा काढलेली आहे मी. आणि पहिल्या गुरुवारी मी शेअर केलं होतं मी कशी मांडणी करते वगैरे, तर यावेळी नुसतं मी असं दाखवते सगळं हे झाल्यानंतर. तर प्रत्येकाची जशी इच्छा असेल, कोण नारळ आणि कळस ठेवतं, कळसावर नारळ ठेवतं, तर मी अशा प्रकारे. आणि संध्याकाळी नैवेद्य केलेला आहे, उपवास सोडायचा आहे, त्यासाठी ताट बनवलेलं आहे नैवेद्याचं, म्हणजे उपवास सोडण्याचं माझं. तर चपाती घेतली, चवळीची भाजी घेतली, भात घेतला आहे, त्याच्यावर मिक्सवाली डाळ असते ना ती केलेली होती. तर ती वड्या असतात आमच्याकडे आळूच्या, आणि दर गुरुवारी असतं ते असतं हलवा. तर अशा प्रकारे मिनी व्लॉग होता. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ज्यांनी केलं नसेल तर. चला तर मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ.